विश्वासराव वाघस्कर, मुन्नाभाऊ वाघस्कर यांचा वाढदिवस हरदिन मॉर्निंग ग्रुपकडून उत्साहात साजरा. भिंगार वाघस्कर उर्फ मुन्नाभाऊ वाघस्कर यांच्या वाढदिवसानिमित्त हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या वतीनं एक आपुलकीचा आणि सन्मानाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात ग्रुपचे अध्यक्ष संजयजी सपकाळ यांच्या हस्ते मुन्नाभाई वाघस्कर यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या सर्व सदस्यांच्या वतीनं मुन्नाभाई वाघस्कर यांना त्यांच्या सामाजिक, क्रीडा व मैत्रीभाव जपणाऱ्या कार्याबद्दल गौरवण्यात आले. उपस्थित सदस्यांनी त्यांना दीर्घायुष्य, उत्तम आरोग्य आणि यशस्वी जीवनासाठी मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. तसेच राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद जयंती वृक्षारोपण व स्वच्छता अभियानानं साजरी. भिंगारमध्ये हरदिन मॉर्निंग ग्रुपचा उपक्रम, नागरिकांसह युवकांमध्ये पर्यावरण संवर्धन व स्वच्छतेची जाणीव. राजमाता जिजाऊ यांनी संस्कारांची शिदोरी, तर स्वामी विवेकानंदांनी युवाशक्तीला दिशा दिली. CA Ravindra Kataria. Bhingar राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या वतीनं भगवान गौतम बुद्ध जॉगिंग पार्क येथे वृक्षारोपण व स्वच्छता अभियान राबविण्यात आले. या उपक्रमाच्या माध्यमातून थोर राष्ट्रमाता व युगपुरुषांना अभिवादन करत पर्यावरण संवर्धन, स्वच्छता आणि सामाजिक जबाबदारीचा संदेश देण्यात आला. कार्यक्रमाच्या प्रारंभी उपस्थित मान्यवरांनी राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. त्यानंतर CA Ravindra Kataria, भारतीताई कटारिया व मुन्ना वाघस्कर यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी संस्थापक अध्यक्ष संजय सपकाळ, सचिन चोपडा, हभप ज्ञानेश्वर महाराज अनावडे, रमेश बराडे, डॉक्टर दमन काशीद, पत्रकार जहीर सय्यद, ताराचंद ठोकळ, सर्वेश सपकाळ, दिलीपराव ठोकळ, दीपक मेहतानी, अभिजित सपकाळ, सुधीर कपाळे, अविनाश जाधव, अशोकराव पराते, अनिल हळगावकर, रतन मेहेत्रे, दीपक घोडके, संदीप पाटील, अविनाश पोतदार, राजू शेख, डॉक्टर अतुल मडावी, बाबासाहेब नागपुरे, सुंदरराव पाटील, योगेश हळगावकर, देविदास गंडाळ, निजाम पठाण, दीपक लिपाने, दीपक अमृत, विशाल भामरे, तुषार घाडगे गुरुजी, सखाराम अळकुटे, दशरथ मुंडे, रवींद्र ताठे, विनोद रवोत आदींसह ग्रुपचे सदस्य व नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. भगवान गौतम बुद्ध जॉगिंग पार्क परिसरात सर्व उपस्थितांनी प्रत्यक्ष श्रमदान करत स्वच्छता केली. परिसरातील नागरिकांनाही स्वच्छतेचे महत्त्व पटवून देत स्वच्छ परिसर निरोगी जीवन हा संदेश देण्यात आला. या उपक्रमातून युवक व नागरिकांमध्ये वृक्षप्रेम, पर्यावरण संवर्धन आणि सामाजिक जबाबदारीची जाणीव करून देण्यात आली. यावेळी उपस्थितांनी आपल्या परिसराची स्वच्छता राखण्याचा व वृक्ष लागवड करून त्याचे संवर्धन करण्याचा संकल्प केला.
सीए रवींद्र कटारिया म्हणाले की राजमाता जिजाऊ यांनी संस्कारांची शिदोरी दिली, तर स्वामी विवेकानंदांनी युवा शक्तीला दिशा दिली. आज पर्यावरणाचा प्रश्न गंभीर बनला आहे. केवळ भाषण न करता प्रत्यक्ष कृतीतून वृक्षारोपण व स्वच्छता केल्यास त्यांचा आदर्श आपण जपू शकतो. प्रत्येक नागरिकानं किमान एक तरी झाड लावून त्याचे संगोपन करणं ही काळाची गरज असल्याचे त्यांनी सांगितले. संस्थापक अध्यक्ष संजय सपकाळ म्हणाले की समाज घडविताना पर्यावरण आणि स्वच्छतेला केंद्रस्थानी ठेवणं आवश्यक आहे. जिजाऊ व विवेकानंदांचे विचार आत्मसात करत सामाजिक उपक्रम राबविणे हेच खरे अभिवादन आहे. युवकांनी अशा उपक्रमात पुढाकार घेतला तर स्वच्छ, सुंदर आणि हरित नगर निर्माण होऊ शकणार असल्याची भावना त्यांनी व्यक्त केली. सचिन चोपडा म्हणाले की स्वच्छता आणि वृक्षारोपण ही केवळ एक दिवसाची मोहीम न राहता ती आपली दैनंदिन सवय झाली पाहिजे. आजच्या पिढीला पर्यावरणाचे महत्त्व समजले तरच उद्याचा भारत सुरक्षित राहील. अशा उपक्रमातून समाजात सकारात्मक बदल घडत असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. ह.भ.प. ज्ञानेश्वर महाराज अनावडे म्हणाले की निसर्गाची सेवा म्हणजे ईश्वराची सेवा आहे. झाडे लावणे, परिसर स्वच्छ ठेवणे हीच खरी भक्ती आहे. राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांनी समाजहितासाठी आपले जीवन अर्पण केले. त्यांच्या विचारांप्रमाणे चालत पर्यावरण रक्षणाची जबाबदारी प्रत्येकानं स्वीकारण्याचे त्यांनी आवाहन केले.
आज स्वामी विवेकानंद जयंती आणि राजमाता जिजाऊ मातेची जयंती या निमित्त आपल्या हरदिन मॉर्निंग ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष संजयजी सपकाळ यांनी वृक्षारोपणाचा कार्यक्रम ठेवला. अतिशय मेहनती मनुष्य, स्वतःच्या वर जबाबदारी घेऊन यांनी इथं ही योगासनासाठी शेड आणि योग करण्यासाठी ही फॅसिलिटी निर्माण करण्यासाठी फार प्रयत्न केले. त्यांच्या प्रयत्नांना यश आलं. आता फक्त आचारसंहिता चालू असल्यामुळे त्याचं उद्घाटन बाकी आहे, परंतु त्यांनी लगेच त्याच्यात गार्डन लावायची व्यवस्था केली. ह्या इथल्या नागरिकांना जे रोज इथं फिरायला येतात त्यांच्यासाठी अतिशय उत्तम सोय संजयजी सपकाळ यांनी केली. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो व हरदिन मॉर्निंग ग्रुपला माझ्या कायम शुभेच्छा आहेत, इथून पुढेही असतील. आणि असंच उपक्रम, फार उपक्रम हे करत असतात आणि प्रत्येकाचा बर्थडे सेलिब्रेट करतात. ते बर्थडे सेलिब्रेट करण्यासाठी एक चांगली जागा त्यांनी निर्माण केली आणि याचं वर्षानुवर्ष फायदा सर्वांना मिळेल, एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो.
सर्वप्रथम आज 12 जानेवारी म्हणजे राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांची आज जयंती. या दोन्ही महान नेत्यांना आपल्या हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या वतीनं या ठिकाणी त्यांना अभिवादन करून शुभेच्छा देऊया. आपण या ठिकाणी जो समाज घडवण्याचं काम, जो युवा वर्गाला प्रेरणा देण्याचं काम हे असे आपले स्वामी विवेकानंद यांनी केलेले आहे. आणि माता असावी कशी ही राजमाता जिजाऊ यांनी दाखवून दिलेलं आहे. या ठिकाणी आपण गेले 26 वर्षापासून आपल्या ग्रुपच्या माध्यमातून विविध असे उपक्रम राबवित असतो. त्यामध्ये समाज उपयोगी असे काही उपक्रम असतील की थोर नेत्यांच्या जयंत्या, पुण्यतिथ्या साजऱ्या करून या ठिकाणी आपण या ग्रुपच्या माध्यमातून स्वच्छता अभियान असेल, वृक्षारोपण असेल, वृक्ष संवर्धन असेल, या ठिकाणी आपण मोठ्या प्रमाणात करत असतो. आणि आज देखील त्याचाच एक भाग म्हणून आपल्या ग्रुपच्या वतीनं या ठिकाणी राजमाता जिजाऊ, स्वामी विवेकानंद यांना अभिवादन करून आपण या गार्डनची स्वच्छता या ठिकाणी केलेली आहे. त्याच पद्धतीने आपण वृक्षाचं संवर्धन देखील केलेलं आहे. यानंतर आपण या ठिकाणी वृक्षारोपण देखील करणार आहोत. हे करत असताना आपण समाजाबद्दल काहीतरी देणं लागतो या दृष्टिकोनातून आपण सर्वजण या ठिकाणी माझे सन्माननीय सर्व ग्रुपचे सदस्य सहकार्य करून या ठिकाणी उपक्रम राबवत असतात. हे करत असताना आपण जर कुठं काही केलं तर आपण समाजाला दाखवू शकतो. त्या पद्धतीने आपण प्रत्येकाने या उपक्रमात सहभागी झालेले आहातच. अशाच पद्धतीने उपक्रम इथून देखील पुढच्या काळात आपण राबवणार आहोत. या ठिकाणी या दोन महानेत्यांना आपल्या ग्रुपच्या वतीनं अभिवादन करतो. आणि या ठिकाणी आज खरं तर आपल्या ग्रुपचे सदस्य विश्वास म्हणजे मुन्ना वाघस्कर त्यांचा वाढदिवस आपण पाहतो. गेले अनेक वर्षापासून आपल्या ग्रुपशी ते निगडीत आहेत, संलग्न आहेत. प्रत्येक कार्यक्रमात त्यांचा सहभाग असतो. आणि आज त्यांचा देखील आपण वाढदिवस आपल्या ग्रुपच्या वतीने साजरा करून त्यांच्या हस्ते वृक्षारोपण, वृक्ष संवर्धन केलेलं आहे. त्यांना देखील आपल्या ग्रुपच्या वतीनं खूप अशा उदंड आयुष्याच्या निरोगी राहावं आणि त्यांनी सतत हसतमुख राहून आपलं इथून पुढचं कार्य चालू ठेवावं ही अपेक्षा व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हरदिन.
आज 12 जानेवारी 2026. सर्वप्रथम ग्रुपच्या सर्व सदस्यांना मी नमस्कार करतो. आज 12 जानेवारी स्वामी विवेकानंदाची जयंती. स्वामी विवेकानंदाबद्दल फक्त एक दोन शब्द बोलतो मी. स्वामी विवेकानंद ज्यावेळेस न्यूयॉर्कमध्ये शिकागोला धर्म परिषदेला गेले होते, तर आपला सगळ्यात असा महान ग्रंथ श्रीमद भगवद्गीता ग्रंथ घेऊन ते शिकागोला गेले होते. तर त्या ठिकाणी जगातील सर्व महान तत्वज्ञानी आले होते, म्हणून त्यांनी आपला भगवद्गीता ग्रंथ खाली ठेवला सगळा. तर कुणीतरी म्हटलं की नाही नाही, भगवद्गीता काय एवढी महान आहे का, वर ठेवा, तो वर ठेवला. तर त्यावेळेस धर्म परिषदेमध्ये प्रचंड टाळ्यांचा कडकडाट झाला आणि माझ्या बंधू भगिनींनो असा जो घोष केला न्यूयॉर्कमध्ये, त्यावेळेस प्रचंड टाळ्यांचा कडकडाट झाला. स्वामी विवेकानंदांनी सांगितलं, आमचा जो हिंदू धर्मियांचा धर्मग्रंथ आहे तो जर सर्वात खाली असेल तर सर्व धर्मग्रंथांचा तो पाया आहे, आणि तो जर सर्वात वर असेल तर सर्व धर्मग्रंथांचा तो कळस आहे, अशी त्यांनी त्या ठिकाणी घोषणा केली. सर्वांनी धर्म परिषदेच्या वतीने त्यांचे आभार मानले आणि स्वामी विवेकानंदांनी आपल्या रोजच्या जीवनामध्ये आत्मसात करण्यासारखा एक सुविचार सांगितला की मनुष्य कितीही बलवान असला आणि कितीही बुद्धिमान असला तरी सामाजिक आणि नैसर्गिक परिस्थितीवर विजय मिळू शकत नाही. मग त्याचं उत्तर सांगितलं, कोण विजय मिळतो? जो परिस्थितीशी एकरूप होतो, जो परिस्थितीशी ऍडजस्टमेंट करतो आणि जो परिस्थितीला समर्पण करतो तो विजय होतो. तर स्वामी विवेकानंदाबद्दल आज व्याख्यान आहे, ते तुम्ही ऐकलंच आहात. तर दुसरे म्हणजे जिजाऊ माता, जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाते उद्धारी. एका उत्तम पुरुषाला पुढे येण्यासाठी एका उत्तम आईची, स्त्रीची आवश्यकता असते, हे शिवाजी महाराजांनी दाखवून दिलं. बालपणातच जिजाऊंनी त्यांना पराक्रमाचे धडे दिले, हे सर्वांना ज्ञात आहे. तिसरे म्हणजे आजचा वाढदिवस, विश्वास तो करी स्वामीवरी सत्ता. हा, आज ते सत्ता करतात सगळ्यावर, कारण काय? ते विश्वास, आणि ते विश्वास दिल्याप्रमाणे वागतात. हे त्यांचे जे गुण आहेत, त्यांनी मी सांगितलं मला, महाराज मी जर एखाद्याला शब्द दिला ना तो शब्द पाळतो. हा, आणि ते म्हटले जर मला कोणी थांबा म्हणलं तर मी शेवटपर्यंत थांबतो, पण मी असं कुणाला दगलबाजी करीत नाही, कोणाच्या हातावर तुरी देत नाही. तर हे त्यांचे जे गुण आहेत तुरी देण्याचे, तर ते सुपारी काय देत नाहीत, पण तुरी दिल्याशिवाय राहत नाहीत. तर म्हणून असे त्यांचे मुन्ना वाघस्कर यांच्या वाढदिवसानिमित्त आज त्यांना अनंत आयुष्याच्या उदंड शुभेच्छा. आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालात आणि मला 4.5 मिनिटं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचे आज हे जे मी नेहमी सांगत असतो की आजचं जो हे कार्यक्रमाचं जे हे आहे नियोजन, हे आपले जे संस्थापक अध्यक्ष आहेत हे इतक्या कलाकुसरीने, इतक्या नीटनेटकेपणाने करतात की सर्वांच्या येण्या अगोदर हे तयार असं वाटतं माणसाला, यांच्यातून प्रेरणा मिळते. म्हणून ही प्रेरणा आपण सगळ्यांनी घेऊन अशा कार्यक्रमाला सर्वांनी एकत्र येऊन मदत करावी ही मी सर्वांना विनंती करतो. आज आपल्या कार्यक्रमाला डॉक्टर आले आहेत, दातांचे डॉक्टर अतुल कुमार मडावी, त्यांचाही कार्यक्रम आहे की 17 तारखेला साईबाबाच्या दर्शनासाठी, साईबाबांना तिळगुळ देण्यासाठी या ठिकाणाहून दिंडी मार्गस्थ होत आहे. तरी दरवर्षीप्रमाणे आपला हरदिन मॉर्निंग ग्रुप भिंगार हायस्कूल जवळ त्या ठिकाणी स्वागताला जात असतो. याही वर्षी ते आमंत्रण देणार आहेत. ते पत्रिका घेऊन आले आहेत, अध्यक्षांच्या हाती ती सुपूर्त करणार आहेत. एक सूचना म्हणून मी आपल्याला हे सांगितले आहे. तर आता वेळ भरपूर झालेला आहे, तुम्ही टाळ्या वाजवल्या त्याबद्दल धन्यवाद.
आज 12 जानेवारी राजमाता जिजाऊ व श्री स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त त्यांना दोघांना खूप खूप अभिवादन करतो. त्या दोघांबद्दल सांगायचं म्हटलं, त्या एक व्यक्तीनुसार एक विचार आहे, त्यांचे जे विचार आहेत ते जनसामान्यात पोहोचवण्याचं काम या दोघांनी केलेलं आहे. स्वामी विवेकानंदाबद्दल जर सांगायचं तर त्यांचं मूळ नाव नरेंद्र दत्त, त्यांचं नाव नरेंद्र दत्त होतं. त्यांनी रामकृष्ण परमहंस ते शिष्य होते आणि रामकृष्ण परमहंस शिष्य असताना त्यांनी रामकृष्ण संस्था स्थापन केली आणि त्या माध्यमातून त्यांनी वेदांत आणि योगाचे धडे सर्व समाजाला दिले आणि तरुण पिढीला एक नवीन मार्गदर्शन करणारं जे ज्ञान आहे ते प्रसारित करण्याचं काम स्वामी विवेकानंदांनी केलं आहे. आपण असं आता महाराजांनी सांगितलं की शिकागो धर्म परिषदेमध्ये त्यांनी एक वक्तृत्व आणि आपल्या भारताची एक छाप असं पूर्ण देशामध्ये म्हणा किंवा परराज्यात त्यांनी पाडली. तर हे कार्य करत असताना आपण पाहतो की तरुणांना एक प्रेरणादायी त्यांचे वक्तृत्व, त्यांचे विचार जे आहेत ते तरुणांना एक प्रेरणादायी ठरलेले आहेत आणि त्यांच्यापासून शिकण्यासाठी आपण पाहतो की छोटे छोटे त्यांचे जे विचार आहेत आणि आपण पाहतो की कन्याकुमारी येथे जे स्मारक आहे त्यांचं, तिथं इतकं भव्य असं स्मारक त्यांचं आहे. निश्चितच तुम्ही सगळे कधी कन्याकुमारी गेले त्यांचं दर्शन घ्या, त्यांच्या विचारांचं पुस्तक, त्यांनी ज्ञानबोध वगैरे जे ग्रंथ लिहिले आहेत त्याच्यामध्ये तरुणांना मार्गदर्शन व देशाला दिशा देणारं त्यांनी कार्य केलेलं आहे. दुसरी गोष्ट, दुसरे ज्या व्यक्ती ज्या आहेत राजमाता जिजाऊ, त्यांनी आपण पाहतो की शिवाजी महाराजांच्या त्या मातोश्री होत्या. बुलढाणा जिल्ह्यात सिंदखेडा जे गाव आहे तिथं लघुजी यादव यांच्या त्या कन्या, लघुजी जाधव यांच्या त्या कन्या, 1598 साली त्यांचा जन्म झाला. तर अशा या राजमाता आपण पाहिलं की हिंदी स्वराज्य हवे ही त्यांचीच इच्छा, आपण जे म्हणतो हिंदी स्वराज्य ही स्त्रींची इच्छा, तर शिवाजी महाराजांना रामायणाच्या कथा, महाभारताच्या कथा सांगून ती नीतीचे चारित्र्यवान आणि कर्तृत्व संपन्न मुलगा कसा असावा हे त्यांनी तयार केला. आणि हिंदी स्वराज्याच्या स्थापनेमध्ये राजमाता जिजाऊंचा फार मोठा सिंहाचा वाटा आहे. परिस्थिती जशी असेल तसं ते रणरागिणी पण होत्या. जसे आपण पाहिलं की पन्हाळगडावर जेव्हा सिद्दीने हल्ला केला होता त्यात नेताजी पालकरला यायला उशीर झाला होता, त्या स्वतः चिलखत तलवार घेऊन स्वतः लढाई करायला निघाल्या. अशा त्या रणरागिणी होत्या की जेणेकरून त्या स्त्रियांनाही त्यांनी एक असा मोठा धडा दिला की परिस्थिती जशी असेल तसं माणसाने वागलं पाहिजे. पण निर्भीड व असा एक शिवपुत्र त्यांनी आपल्याला जन्म घातला. व आज आपण जे पाहतो की पूर्ण देशामध्ये शिवाजी महाराजांसारखा पुत्र मिळते, म्हणजे पुत्र व्हावा ऐसा गुंडा, ज्यावेळी जावा तिरंगा झेंडा, असं पुत्र त्यांनी जो आपल्या देशाला राज्याला दिला त्याच्याबद्दल त्यांच्यावर आज त्यांच्या जयंतीनिमित्त त्यांना परत एकदा अभिवादन करतो राजमाता जिजाऊला. त्याचप्रमाणे आपल्या आज ग्रुपचे सदस्य मुन्ना वाघस्कर त्यांच्या म्हणतात नसा नसात मनसे भरलेले आहे. मनसे जे विचार त्यांचे जे आहेत राज ठाकरेंच्या विचारांनी प्रेरित होऊन म्हणजे ते इतके प्रेरित झालेले आहेत की त्यांच्या नसानसात मनसे भरलेले आहेत. अशा त्या मनसे विचारांचे आमच्या हरदिन मॉर्निंग ग्रुपचे लाडके सदस्य मुन्ना वाघस्कर यांना वाढदिवसाच्या निमित्त खूप खूप आरोग्यमय शुभेच्छा देतो व राज ठाकरेंचे असेच विचार त्यांनी सर्वांना प्रेरित करावे, चांगले विचार, जेणेकरून एक आपल्या <laughs> महाराष्ट्राला दिशा देतील. त्यांचे जे विचार आहेत, लोक गर्दी करतात, बरोबर आहे, पण आमची इच्छा आहे की त्या गर्दीचे त्या रूपांतर मतात व्हावं असं सर्वांची इच्छा आहे. पण काय निश्चितच मुद्दा तुम्ही आशावादी आहेत, तुमचे सारखे कार्यकर्ते असेल तर निश्चितच एक दिवस तो येईल, तिथे आशा बाळगतो आणि परत एकदा तुम्हाला आरोग्यमय शुभेच्छा देतो. आणि आपल्या हरदिन मॉर्निंग ग्रुप बद्दल आज तुम्ही तुमच्या हस्ते आज वृक्षारोपण झालं. आपण हे सामाजिक काम करतच असतो आपलं ग्रुप आणि आपण पाहतो की विविध क्षेत्रात आपलं ग्रुप कार्यरत आहे. सगळ्यांचे वाढदिवस असो किंवा सामाजिक कार्य असो, हे आपण करत असतो. अशीच प्रेरणा तुम्हाला देऊ ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
आज 12 जानेवारी स्वामी विवेकानंद यांची आज जयंती, तसेच राजमाता जिजाऊ मासाहेब यांची जयंती, राष्ट्रीय युवा दिन आजचा. खर तर माझा हरदिन मॉर्निंग ग्रुपनी संजू भाऊंनी कालच माझा वाढदिवस साजरा केला, पण संजू भाऊ मला म्हणले की 12 तारखेला आपण जरा अजून व्यवस्थित करू, वृक्षारोपण करू, स्वच्छता अभियान करू, राजमाता जिजाऊ मासाहेबांची जयंती साजरी करू, स्वामी विवेकानंदांची जयंती होईल, वृक्षारोपण होईल, वृक्ष संवर्धन होईल. संजू भाऊचा हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या बाबतीत ना हा वृक्षारोपणाचा कार्यक्रम फार छान कार्यक्रम आहे. आपल्या पाटोद्याचे सरपंच भास्करराव पेरे पाटील सुद्धा कायम सांगतात, वृक्ष जगवा झाडे लावा, वृक्ष जगवा झाडे लावा. वृक्ष हे बोले आपले एक ऑक्सिजन आहे. त्यामुळे संजू भाऊंचं हे कार्य खरंच कौतुकास्पद आहे. ते झाड जेव्हा लावतात तेव्हा खरंच कौतुक वाटतं की कारण त्या झाडांकडे पाहिल्यानंतर आठवण होती की हे झाड संजू भाऊच्या माध्यमातून लागलेले. याच्यासाठी ना हरदिन मॉर्निंग ग्रुपचा हा कार्यक्रम खरंच कौतुक करण्यासारखा आहे. तसेच आज मला वाढदिवसाच्या निमित्ताने तुम्ही परत एकदा शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचा खूप खूप आभारी आहे. तसेच संजू सेठ, आता सचिन सेठ चोपडा म्हणले की मुन्ना वाघस्कर हे राज ठाकरेंच्या विचारांनी प्रेरित झालेले आहेत. हो, मी खरंच त्यांच्या विचारांनी पहिल्यापासून प्रेरित झालेलो आहे. आणि सचिन शेठ चोपडा जे म्हणले की त्यांचं गर्दीचं रूपांतर मतात होत नाही, तर त्यांचं रूपांतर 15 तारखेला झालेलं त्यांना दिसत त्यांची इच्छा पूर्ण होईल आणि 16 तारखेला तेच पेढे वाटतील.
हा विश्वास पाहिजे.
हा, तर त्यामुळे त्यांना जास्त काळजी नसावी, ते होणार म्हणजे होणार. तसेच पुन्हा एकदा हरदिन मॉर्निंग ग्रुपचे तसेच आपले हरदिन मॉर्निंग ग्रुपचे अध्यक्ष संजू भाऊ सपकाळ यांचे मी खूप खूप मनापासून खूप खूप आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आदरणीय संजय रावजी सपकाळ, हरदिन मॉर्निंग ग्रुपचे अध्यक्ष आणि <clears throat> Munna Waghaskar आजची बर्थडे बॉय यांना आज माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा. आज मला मुन्नानी फोन करून स्वतः सांगितलं की तू आला पाहिजे. त्यांचे माझे अतिशय जवळचे संबंध आहेत एकदम. ते माझ्या आत्याचा मुलगा आहे मुन्ना म्हणजे, आणि त्यांचं माझं वय जवळजवळ सारखं आहे, एक 7-8 महिन्याचा फरक फक्त. आणि मागाशी आपल्या एका साहेबांनी भाषणात सांगितलं, बोले तैसा चाली त्याची वंदावी पावले. तसे मुन्नाच आहे, एकदा शब्द दिला की तो शब्द पूर्णपणे त्यांनी पाळला एकदा, नाहीतर ते शब्दच देत नाही एकदम. तर अशा या मुन्नांना माझ्यातर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि हे दोन वंदनीय व्यक्तिमत्व स्वामी विवेकानंद आणि राजमाता जिजाऊ यांना त्यांच्या जयंतीनिमित्त माझ्याकडून अभिवादन करत आहे आणि थांबतो.